सय्यद हारून अली, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 2 डिसेंबर 2025 स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाला सकाळी 7:30पासून सुरू झालेला आहे. मी सिल्लोडवरून बोलत आहे. आज आपण नगर परिषद हायस्कूलमध्ये आलेलो आहे. इथं प्रभाग क्रमांक 8चं 8 बटे मतदान क्रमांक 8/6 इथं आपण आलेलो आहे. 900पैकी 500 ते 550 मतदान झालेलं आहे. 70% मतदान झालेलं आहे. इथं आपण सिल्लोडमध्ये पाहिलं तर नगराध्यक्षपदाकरता शिंदे सेनातर्फे समीर भैया आहे, भाजपातर्फे मनोज मोरोल्लो साहेब आहे आणि वंचिततर्फे बनेगा पठाण आहे आणि रोजेकर हे बसपापासून आणि 3 अपक्ष उमेदवार आहे. 28 नगर सेवकाकरता सिल्लोडमध्ये 89 उमेदवार रिंगणात आहे. आपण पाहिलं तर शांततेनं प्रभाग क्रमांक 8मध्ये तर जिल्हा परिषद नगर परिषद हायस्कूलला इथं मतदान शांततेनं झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडलेला नाही आहे. मतदार शांततेनं येऊन मतदान करत आहे, आपला हक्क वाजवत आहे. मी चालू अपडेट करता पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.